हा सर, आज आपण एक पदयात्रा काढलेली आहे. या पदयात्रेच्या मागचा उद्देश काय, आपलं नाव काय आणि ही पदयात्रा कुठून ते कुठपर्यंत निघाली आहे?
सर, माझं नाव पिराजी देवबा भिसे, राहणार निमगाव, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. हे आम्ही करोनाच्या काळापासून दिंडी पायी चालत जातो आम्ही. आणि चौथं चौथं वरीस आहे आणि आम्ही दरवर्षी पायी, सर्व वारकरी आम्ही पायीच जात असतो, लिंबगाव ते शिर्डी.